हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला केस गळतीवर घरगुती उपाय सांगणार आहे. तर उन्हाळ्यात बघू शकता केसांमध्ये खूप असा कोंडा होतो, केस गळतीच्या समस्या खूप अशा जास्त होतात, कारण की उन्हामुळं केसामध्ये खूप असा घाम येतो आणि घाम आले की केस गळती होती. तर आज मी तुम्हाला असा एक घरगुती उपाय सांगणार आहे की ते वापरून तुमच्या केसातील कोंडा आणि केस गळती अजिबातच होणार नाही. तर सगळ्यात अगोदर ना आपल्याला इथं केस सगळे व्यवस्थित विंचरून घ्यायचे आहे. केस विंचरल्याच्यानंतर जो ॲलोवेरा आहे तर तो घ्यायचा आहे, तो एकदम फ्रेश घ्यायचा आहे. जे आपण ॲलोवेरा जेल यूज करतो ना त्याच्यात बऱ्याचपैकी केमिकल असतं, जे आपण फ्रेश घरचा ॲलोवेरा घेतला ना यामध्ये खूप असा गुणकारी असतं, हे खूप छान असं यानं फायदा होतो. तर इथं मी एक पान कट करून घेतलेलं आहे, तर तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त पण यूज करू शकता. तर इथं मी एकच पान कट करून घेतलेलं आहे. तर मी याला आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा तरी यूज करत असते, तर त्यामुळं माझ्या केसांपासून केस गळतीवर खूप असा मला फायदा झालेला आहे. तर माझ्या मला फायदा झालेला आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर मी केसांच्या बाबतीत याच्याबद्दल अगोदर पण व्हिडिओ केलेला होता, पण आता म्हटलं लावतच आहे तर शेअर पण करूया व्हिडिओ. तर काही लोकांनी बघितला नसेल तर थोडंसं हे होईल म्हणूनच. तर मग इथे ना मी छान असं त्याच्या साईडचे जे आपले काटे असतात ना ते कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या हाताला किंवा लागणार नाही त्यामुळं. त्यानंतर त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे आहे. तर एक तुकडा खूप असा मोठा होतो, तर त्यामुळं मग आपल्याला त्याचे की नाही दोन तुकडे करून घ्यायचे आहे. तर बघू शकता दोन क तुकडे केले ना आपल्याला लावायला पण इझी पडतं आणि पटकन लावलं होतं, एकदम सोपी सोपे जातं. त्यानंतर छान असं आहे ना त्याला थोडंसं चाकूच्या मदतीनं हे करून घ्यायचं आहे, थोडंसं मोकळं करून घ्यायचं आहे. तर जे ॲलोवेरा त्याला खूप असा चि चिकटलेला असतो, त्यामुळे आपल्याला त्याचा जो गर आहे तर तो आपल्याला एकदम वेगळा करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीनं वेगळा करून घेतला की तर तुम्ही एका बाऊलमध्ये पण काढून घेऊ शकता आणि असं जरी लावला तर खूप छान फायदा होतो. त्यानंतर छान असं काढून घेतला ना तर आपल्याला असं छान आपल्या भागांना लावून घ्यायचं आहे. केसांच्या मधोमध आपल्याला लागलं आहे, बाजूला नाही लागला तरी चालेल, पण जे केसांची मूळ असत्या डोक्याला, तर डोक्याची स्किन असती तर तिथं आपल्याला हे लावायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही मी कसं एकदम छान अशा पद्धतीने लावून घेत आहे. जेव्हा आपण त्याला आतमध्ये लावतो ना तर एकदम थंडसुद्धा वाटतं आणि उन्हाळ्यामध्ये तर खूपच छान असा फायदा आहे याचा. उन्हाळ्यामध्ये ना आपलं डोकं एकदम थंड पडतं कोरफडनी, तर त्यामुळं तर नक्कीच लावायला पाहिजे. तर बघू शकता अशा पद्धतीने सगळीकडे मी लावून घेत आहे. खाली केसांना पण राहिलेलं जर जास्त घेतलं असतं तर पुरलं असतं, पण केसांना मला फक्त आतमध्येच लावायचं होतं, तर त्यामुळे मग मी इथं एकच पान घेतलेलं होतं. आणि बघू शकता इथं छान अशा पद्धतीने आपल्या पूर्ण केसांना लावून घ्यायचं आहे.
तर ना आता इथं एक भाग होता जो आपण कट केलेला तो तर पूर्ण लावून झालेला आहे. तर आता जो दुसरा आहे त्याला पण आपण असंच करून घ्यायचा आहे, मधल्या साईडनं कट करायचा आहे. त्याला पण दोन साईडनं करून त्याला छान असं त्यातला गर काढून घ्यायचा आहे. तर एका साईडनं एक एका भाग होता तो एका साईडला लागून घेतला. आता त्यानंतर दुसरा आहे तो पण लावून घ्यायचा आहे, बघू शकता. आणि इथं खूप अशी जाडी होती, त्यामध्ये खूप असा गर होता, त्यामुळं मग मला एक खूप सारं होत होतं. आणि बघू शकता तुम्ही छान असं मी लावून घेतलेलं आहे. एकदम इझी होतं आणि एकदम छान असतं. याला स्किन स्किनसाठी पण खूप असा फायदा होतो कोरफडचा, सोबतच केसांसाठी पण असा खूप छान असा गुणकारी कोरफड ठरत असते. तर त्यामुळं शक्यतो जे आपण घरगुती उपाय हेच करायचे असते आपल्या केसांवर किंवा आपल्या स्किनवर. जेव्हा आपण काही बाहेरचं प्रोडक्ट यूज करतो ना तेव्हा खूप असा आपल्याला प्रॉब्लेम येतो आणि मग नंतर केस गळती होतात. ते थोड्या दिवसासाठी आपले केस थांबतात गळणं किंवा डॅन्ड्रफ होणं थांबतात, पण नंतर त्यांना पुन्हा त्याचा प्रॉब्लेम सुरू होतो. तर कधी त्यांना तर घरातले जे घरगुती उपाय असतात ना तर तेच लावायचे आहेत, जे आयुर्वेदिक आहे तेच लावल्यानंतर खूपच छान असा फायदा होतो. आणि बघू शकता मी त्यानंतर दोन्ही साईडनं पूर्ण केस करून घेतले आणि पाठीमागच्या साईडनं पण मी लावून घेत आहे. राहिलेले मी केसांना पण लावून घेत आहे, जे राहिलं होतं ते थोडंसं केसांना पण लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता इथं मी सगळं फायनली माझी कोरफड केसांना लावून झालेली आहे. बघू शकता तुम्ही आत आतपर्यंत गेलेली आहे. आणि याला आपल्याला धुवायचं पण अजिबात काम नाही, तर तुम्ही लावून पण ठेवू शकता, दोन दिवसांनी धुवू शकता किंवा लावल्याच्या नंतर एक घंट्याने दोन घंट्याने पण धुवून धुवू शकता. तसं काही नाही की लावून धुतलंच पाहिजे आणि जास्त वेळ ठेवलं की आणि जास्तच फायदा आहे. तर मला उद्या केस धुवायचे होते, तर त्यामुळे मग मी इथं आजच लावून घेत होते. तर छान असा खूप असा फायदा होतो. तर नक्कीच जे गृहिणी असेल त्यांना केसांच्या समस्या असेल तर त्यांनी नक्कीच असं ट्राय करून बघा. तर आजचा व्हिडिओ एवढाच, व्हिडिओ इथंच थांबवते. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. असंच प्रेम असू द्या, असंच आशीर्वाद असू द्या. तर परत आणखी भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.